आरक्षण मिळालं पदोन्नती जुनी पेन्शन योजना, पदोन्नतीमध्ये आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जुनी पेन्शन योजना, इंगळे साहेब आगे बढो. कंत्राटी भरती, कंत्राटी भरती.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, भारतीय लोकशाहीचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे आमच्या राज्याचे अध्यक्ष सन्माननीय कृष्णा इंगळे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्हाधिकारी जेवढे कार्यालय आहेत त्याच्या समोर कास्ट्राईब कर्मचारी महासंघ आणि त्याच्याशी संलग्न असणाऱ्या कास्ट्राईब शिक्षक संघटना आणि तब्बल तेहतीस युनिटचे सर्व शाखांचे प्रमुख आणि आमचे सगळे सभासद हे एक दिवसाचं धरणं आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. लोकशाही की पेशवाई या बॅनरखाली हे धरणं आंदोलन सुरू आहे. आज हे महाराष्ट्राचं जे महायुती सरकार आहे, या महायुती सरकारला आम्ही जून महिन्यामध्ये नोटीस दिली होती की जे पाच लाख मागासवर्गीय कर्मचारी आहेत त्यांचं संविधानिक हक्काचं असं जे आरक्षण आहे ते आरक्षण तुम्ही देत नाही आहेत आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचा ते आपल्याला दाखला देत आहेत. परंतु सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निर्णय दिलेला आहे की मागासवर्गीयांचं पदोन्नतीचे जे आरक्षण आहे ते राज्यावर अवलंबून ठेवलेलं आहे आणि त्या राज्याच्या आरक्षणानुसार कर्नाटक राज्याने, पंजाब राज्याने हे आरक्षण मागासवर्गीयांना प्रत्येक टप्प्यावर पदोन्नतीमध्ये दिलेलं आहे. परंतु हे महायुतीचं सरकार हे जातीवादी सरकार आहे. मागासवर्गीयांच्या मागण्यांना केराची टोपली हे सरकार दाखवत आहे. आम्ही नोटीस देऊन देखील साधी दखल या आंदोलनाची घेतली गेली नाही आणि त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्हाला हे नाईलाजाने रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे.